कशी असाच मंडळी, मजेत ना? अशीच आनंदात आणि ऐश्वर्यात रवा. तर मी आज माझ्या आचरा अशा सुंदर अशा गावी आहे. उगा पाठी आंब्याचा कलम दिसता ते आता. तर नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. काल आम्ही देवबागात होतो आणि देवबागात म्हाडोळे म्हाडोळे म्हणजे काय आणि म्हाडोळे कसे काढतात हे जर तुमका बघूचे असतील तर आपल्या चॅनलवर जाऊन, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकतास. तर आता जास्त वेळ न घेता आपण जे म्हाडोळे आणलं देवबागासून त्याचा काट कसा बनवायचा आणि भाजी त्याची रेसिपी बघू जातलो. आज स्पेशल आमचे पप्पा बनवतलेत, तर चला जाऊया आमच्या किचनमध्ये. तर आता जे आपण म्हाडोळे आणलो देवबागातून ते आता आमचे पप्पा परातीत वततात. मस्त शावशीन पॅक करून घेतलेलं आहेत. आता परातीत होतो या रबर बिबर दणदणीत बांधल्यानंतर. बघा, एका पिशवीतले झाले, आता दुसऱ्या पिशवीतले. ह्या असा समुद्री सोना. आता ह्याचं काय करतलं,
आता उकडणार, बॉईल करणार, उकडणार.
उकडूचे आहेत ते, आता उकडूचे असत, त्याच्यामुळे हय चुलो पिटलेली हा कडेत ठेवतलास.
उकडीचे उकडायचं.
पण ते हे आता समुद्राच्या पाण्याने आपण काल धुवून घेतलं, आता आपल्या गोड्या पाण्याने धुवू आहे ना थोडे, ते थोडासा पाणी टाकू गोया म्हणजे
हां बस. हां,
त्याचा पाणी येताला, काट येताला त्याचा.
काट येताला त्याचा. आता हे उकडत ठेवूया ना,
हा, उतरलं ते.
ठेवा. थोडासा पाणी घालायचा आणि उकडत ठेवायचा बस. आता झाकण लावूया ना त्याचा, का असं. आता खाली आग चालू आहे आणि ह्याच्यात आपण वाईच पाणी टाकलं थोडासा, एक ग्लास तरी, आणि त्याचा काट तयार होतो. आता त्या झाकून ठेवूया. अशी परात उलटी घालायची आणि खाली काहीतरी झाकण ठेवायचं.
आता किती मिनटं? दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं.
हम्म, दहा मिनिट उकडून उकडून येणार दहा मिनिट.
ठीक आहे, चला. हे बघा आपला आता कड इल्लो हा. बघा, काट मस्तपैकी तयार झाला. मग अशी आपण एक ग्लास टाकलेलं पाणी तर सगळा इला काट आता बाहेर, आणि आग जास्त झाली त्याच्यामुळे तवर इला.
हो
उकडतं त्याच्यासाठी कारण ते उघडा होय म्हणून. ते बघा मुळे दिसतात तुमका उघडलेले. झाला आता हे उतर होय नाही. ढवळूक चमचो आण.
हो बघ तुमचं.
ढवळ
काय काय उकडले नाही ते उकडा
नाही उकडले,
काय काय खालचे
अर्धे उकडले.
थोडा उकडा
थोडा वेळ उकडून आणि ढाकण ठेवतो.
उकडा
आग असा ना.
कागद आहे उकडा. भाजीसाठी कांदा खोबरं.
आता आपलं ह्या काठ तयार झालेला असा, तर ह्याच्यासाठी वाटप जा लागतला त्याच्यासाठी काय काय घेतलास पप्पा?
ओली मिरची, लसूण, हम्म, गावठी, हा, गावठी ओली मिरची, हा तिखट, लसूण, कांदा, धने,
ही ओली मिरची गावठी आहे ना, आपल्याच झाडाची, तिखट आहे नाही. ओली मिरची, लसूण, कांदो, धने आणि राई, अजून खोबरं आणि हळद.
हळद, खोबरं, हळद.
ह्याचा आपण वाटप करून घेतलं. आता या खोबरं किसून आपण वाटप करून घेऊया ना.
हम्म, हम्म.
या बघा मगाशी आपण ज्या कढईमध्ये काठ तयार केलेलं त्याच्यावर ताट रवा नाही आणि काढताना काठ दिसा गोया, मग आता आपण ह्याच्यात काढून घेतलं नाही.
हा
हां, आता गाळून दाखव, म्हणजे त्याच्यावर झाकण बसा होया गाळताना, म्हणून ह्याच्यात घेतलं. आणि आता आई त्याचा काठ काढून दाखवता. हा बघा, ह्यो काठ म्हणजे त्याच्यातला सगळा अर्क ना आतमध्ये असणारो, शिंपल्यांच्या माडोळ्यांच्या आतमध्ये असणारो,
होय होय हा अर्क.
आणि ह्याच्यानंच त्या माडोळ्यांच्या साराक चव येता.
हम्म चव येते. हिरव्या मिरचीचा काट करूचा.
हिरव्या मिरचीचा काठ आता आपण चुलीवरचा
चुलीवरचा
झाले.
झाले आता ह्याच्यात काढून घेऊया.
आता हे हे कडू होय ना, त्याच्यातली माष्टा काढून घेऊ होय.
तर आता आपण ह्याच्यातली माष्टा काढून बघूया. आई दाखव कशी काढतात, एक एक दाखव. असं एवढ्या फास्ट कसं कळतला? म्हणजे ह्या उकडल्यामुळे त्या उगाडलेला आणि ह्या त्याचा मांस
हम्म हम्म उगाडले मास
काढतात, त्याचा ओढून काढायचा. म्हणजे ह्या त्या मुळ्यातला मांस होता. अजून एक दाखव.
तो बारको मुळो, त्यातलंच आपण बारको मुळो बघ छोटो.
आणि ते म्हाडोळे कसे काढतात
हे म्हाडोळे म्हाडोळ्याचे लगेच येते तुझ्या.
उघडलेले असल्यामुळे.
हा
हे बघा गावाला असे उकडून घ्यायचे. उकडले की त्यांचे आपोआप डोळे उघडतात, म्हणजे दोन शिपी होतात आणि मग ते असे काढूक बरे. आणि मग ह्याच्या ह्याचा आपल्या काट करूचा. तर आता आई आपली पटापट काढून घेता. त्यात आपण म्हाडोळे बघलो कसे उघडूचे, त्यात आता आपण <clears throat> घोंगे बघूया. मग अशी पिन घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण गरम पाण्यात उकडतो तेव्हा ते असे उकडून झाल्यावर थंड झाल्यावर आतमध्ये पिनीचा टोक घालायचा, नाहीतर मग सुई, बरोबर नाही?
हा
ह्या बघा, हा मांस पडला. दाखव जरा कडे असं वर धरून दाखव. पिनीचा टोक खालून घालून वर ओढायचा, का असं मांस बाहेर पडता. ह्या मासात आणि ह्या मासात काय फरक नाही ना, सेमच ना?
सेम असती ही लांबडी फक्त.
यांची नावं वेगळी वेगळी, घोंगिये, म्हाडोळे, घुले. ही घोंग्याची माष्टा, म्हाडोळ्याची आणि मुळ्याची माष्टा.
मुळ्याची माष्टा ही म्हाडोळ्याची मुळ्याची मुळ्या मोठी आहेत
म्हणजे हे जे म्हाडोळे आहेत आणि त्याच्यात जे मोठे मुळे आहेत त्याची ही माष्टा आणि घोंग्याची ही, आणि हे भांबुर्टे तेव्हा असे सोलायचे, त्याचे पाय काढून टाकून
बांबुरटी. पाय काढून टाकून हे फोडायचा.
कसं फोडलं दाखव.
हे बघ.
आणि वरची कपची काढायची.
हा.
चला तर आता आपल्या ह्या झालेला असा आहे आणि काटावर रेडी आहे, तर आपण बनवून घेऊया. आता हे जरा व्हायचं आपण धुवून घेऊया, म्हणजे त्याची जी कचर असता, माती असता
माती असतात त्यात खाली रोटली.
ती निघून जाता. किती वेळा धुवू असे?
दोन वेळा धुवायचे, एकदा माती नाही गेली तर दुसऱ्या वेळेस.
नाही धुतले तर मग ते
चरचरीत लागत.
ते काय ती मास्टरच आहेत ना, तर काय
दाताखाली दाताखाली.
एका काय म्हणतात निरवणी ना,
हा मास्टा निरवतात.
मास्टर निरवणी. आपण हे कालवाचा वासाच केलेलं. आता ही ह्याच्यात काढून घ्यायची
माती येताना
आणि नंतर मग ती काटात सोडायची ना,
काटात थोडी भाजी एक थोडी भाजी करणार हो ना.
भाजी आणि काठ.
हा काटात थोडी टाकायची.
ठीक आहे, आता आता आपण काठ कसा करतो तर बघूया. पप्पा काय गेले? ओ चला येवा.
हे बघ माती बघ.
ही बघा माती, ह्याच्यासाठी तर निरवचा लागतं. बारीक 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 दिसतं तुमका माती. जर अशी नाही निरवून घेतली तर मग खाताना दाताखाली चरचरीत येताला, अशी निरवून घ्यायची.
तर
चला तर आता आपण काठ बघूया. पप्पांनी हकडे तयारी करून ठेवल्यानी या. चूल पेटली, यावरती कढया. ह्या मगाशीचा आपण उकडून घेतलं म्हाडोळ्याचा काट, टोमॅटो हा फोडणे, कांदो, लसूण, कढीपत्तो आणि ह्या आपला हिरव्या मिरचीचा वाटण. चला आता पप्पा काय करतालास पहिले?
तेल.
आता फोडणेक तेल ना, कढई चांगलीच तापली हा. पुढे काय कांदो, कढीपत्तो, राई.
हम्म. नाही रे.
आता थोडीशी राई. आवाज बघा मस्त येईल.
लसूण,
लसूण,
कांदा,
कढीपत्तो.
कढीपत्ता,
जो आम्ही कढीपत्तो टाकतो ना, हे जो आमचा कढीपत्तो आहे तो आम्ही विकत नाही आणला.
टोमॅटो.
सकडे वा आणि हैसरवा. हे बघा एवढं मोठं झालो हा. हे प्रत्येक व्हिडिओ दाखवत असते. आता काय टाकू तुला वाटाप?
जरा भाजा नाही, भाजा कोयो लालसर कांदो.
वाटाप काटामध्ये
हं, कटामध्ये फोडणीक देते. हा
मस्त आवाज येतो म्हाडोळ्याचा काट.
काट
आग जास्त झाली आहे काय, कमी करा नाही तर.
आज भाई चार पाच.
आता कोकम टाकतात,
मास्टा टाका थोडी, मास्टा टाकू सांग.
माष्टा ह्याच्यातले माष्टा टाका थोडी.
कोकम
हम्म. कोकम कशासाठी टाकतात?
हिवसपणा निघून जातं आणि थोडंसं आंबटपणा येतं.
हिवसपणा निघून जातो आणि
हां हां, कढीला चव येते.
आंबटपणा येऊक.
हां,
आता काष्टा ह्या आता माष्टा कधी टाकूया?
मस्त टाकू.
उकळाच्या आधी टाक.
एवढी बस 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 झाली एवढी, बस
भाजी एक ठेव सांगता एवढी बस. बघ आई,
एवढी बस झाली.
आता काय चवीपुरता मीठ आणि एक कढी काय आपला म्हाडोळ्याचा काट तयार.
हां, तयार. बघ, हे बघ, चवी चवीपुरतं मीठ.
हम्म. आपला उंबाळला आता पप्पा उतरून ठेवतात, ठेवा खालीच.
चमचो कडा, चमचो कडा.
तर आता मगाशी आपण जर काट केलं, आता ही जी माष्टा उरली आहेत अजून, त्याची आपण काय करतो आई भाजी,
भाजी, सुकी भाजी.
सुकी भाजी. तर आता आपली चुलो पेटली आहे कढईवर असा. आता आपली भाजी आई करून दाखवता. आता काय घेतलं आधी तेल,
तेल फोडणीसाठी तेल,
फोडणीसाठी तेल,
थोडी राई टाकूया त्यात.
फोडणीक राई,
हा,
राई तडतडली काय
कांदो, लसूण कांदो,
लसूण आणि कांदो.
लसूण कढीपत्ता.
कांदो वाईस लाल झालो ना.
हा,
पप्पा कढीपत्ता देवा. काढा एक डेळो, एक बस आई
दोन दोन देतो.
द्या. हे बघा आमचो गावठी कढीपत्तो धर.
गावठी असल्यामुळे वास बरं येतं ना.
हा, वास फार भारी येतो वास. आता टाकूया टमाटो.
आता टोमॅटो खोबरा खेकाता वरसून.
का वायच आपल्या नावा परतून घालूया. नाही घातला तरी चालता, कांद्या टमाट्यावर होता आपल्या.
होय, टमाटो शिजलो काय मास्टा.
हो, मसालो घालू करू
आता मसालो, आधी मसालो ना.
आधी मसालो, मग कोकम, मीठ आणि कोकम.
काय होया?
एक बारक्याला लाकूड द्या बघ आधी. कांदो पटकन भाजात ना लाव.
अजून एक लाव.
बस झाला कांदो करपट.
धर आपल्याकडे लाकडा बरीच
ह्या बाजून घाल.
झालो.
ना वायतो उकळ कांदो हे उकळ नरम ना टमाटो कांदो. मास्ता शिजाक वेळ नाही लागणार. मालवणी मसालो.
आता आपण काय घालतो? मालवणी मसालो.
हो
हे तूच कुट्ट ना.
हो, मीच कुठलं काही नको तिखट होईल.
मालवणी मसाल्यानंतर मीठ,
चवीनुसार मीठ. त्याच्यात आधीच मीठ असतं मास्टांका, म्हणून थोडा कमी घालू पाहिजे.
त्याच्यामुळे थोडाच घालायचा. आता माष्टा ना
हा, मास्टा होतो.
सगळी
हा, भाजी एक होई ना तितकी
घाल. आता आपली माष्टा टाकून झाली आहेत. लाल दिसणार नाही ना अजून, माहीत मसाला होयो.
जरा टाकू, माका तिखट लागतं म्हणून कमी टाकलं.
व्हिडिओ हा.
बस.
अशी पण आपण माष्टा जेव्हा काट काढून उकडतो तेव्हा ती शिजलेलीच असते, त्याच्यामुळे आता जास्त शिजवून उपयोग नाही ना.
जास्त नको शिजू, काय वरून खोबरा नावा घालूया.
वाईच
वाय त्याका नाही घातला तरी चालता.
कोकम मीठ,
कोकम बाकी आहे ना,
हा कोकम मीठ घातले, मीठ झाला घालून.
कोकम मीठ
कोकम
किती घेतलं?
पाच घेतली, टमाटो आला असं बस झाली.
कोकमा धुवून
धुवूनच घालू व्हायची असतं.
कारण ते खय सुकत ह्याच्यावर घालतात ना लादीवर.
खय घालतात, सावळांवर घालतात, साडियांवर घालतात. आहे बघ दिलंय.
टाक. आता आपली जी आता आपली म्हाडोळ्याची भाजी होती ती शेवटची कोकमा टाकून तयार असा,
खूप चविष्ट लागतं ही भाजी, चविष्ट.
एकदम चविष्ट.
काटाची असते ना, काटाची.
माष्टाची
आता तयार आहे ना.
तयार झाली.
तर आता आपलं जेवण रेडी असा. ह्या असा म्हाडोळ्याचा काट,
एक
ही म्हाडोळ्याची भाजी, चपाती आणि भात. तर आता आपला म्हाडोळ्याचा काट भाजी तयार असा. तर आम्ही जेवक घेतलो, आम्ही आमच्या पाटल्या दारात बसलो. पाठी बघू शकता झाडा वगैरे, आणि ह्या बाजूनी छान वारं येतात, त्याच्यामुळे आम्ही हवेत जेवक बसतो. तर ह्या म्हाडोळ्याचा काट कसा झाला तर आम्ही तुमका दाखवतोय. काट एक नंबर हा. आता भाजी बघूया. भाजी पण एक नंबर झाली हा. चला येवा खाऊ. पप्पांची प्रतिक्रिया बघूया कसा झाला. खाऊन बघा, खाऊन कसा झाला सांगा. म्हाडोळ्याची भाजी
भाजी भाजी
मस्त
एकदम झणझणीत हा, मस्त.
झणझणीत. आई
सुरेख, छान, भारी.
भारी होता ना. चला ह्यांका बोलू आता जेवक.
या जेव.
जेव केव्हा.
ह्या जा म्हाडोळ्याचा काटा ता पिऊक खूप भारी लागता.
जबरदस्त. येवा जेवक. आमच्याकडे हे का म्हाडोळे म्हणतात, तुम्ही काय म्हणता असता बघा, कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेव घेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.